तर जय शिवराय भावानो, माझं नाव सोपान आणि तुम्ही पाहता Sopu Graphics YouTube channel. तर भावानो, आज आपण डोहाळे जेवण ओटी भरणीचा BANNER आहे, तर आपण आपल्या मोबाईलमध्ये आज बनवणार आहे, तर म्हणजे सोप्या पद्धतीने. तर भावानो बघा, एक स्टेपमध्ये पासवर्ड, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहतो, मला पासवर्ड शंभर टक्का दिसणार आहे.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
काय प्रॉब्लेम वाटला तर इंस्टाग्राम I डीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ओके, लिंकवर जा आणि काहीतरी मेसेज करा, तुमचा प्रॉब्लेम सांगा. ओके, तर भावानो आपल्या चॅनल कोणी पहिल्यांदा आला चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहतो, मला शंभर टक्का पासवर्ड दिसणार आहे. तर भावानो वेळ न घालवता आपला व्हिडिओ सुरू करूया. तर भावानो प्र सर्वात प्रथम तुम्हाला मी जे लिंक दिलेली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डोहाळे ओटी भरणीचा, त्याच्याखाली डाउनलोड लिंक आहे, तर त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, तर क्लिक करून हे बघा भावानो, लिंक अशी आहे, तर तुम्हाला या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याला क्रोममध्ये ओपन करायचं आहे. भावानो क्रोममध्ये ओपन करा, लगेच तुम्हाला असा इंटरफेस शो होईल. तर भावानो बघा, असा इंटरफेस तुमच्यासमोर शो होईल. तर बघा भावानो, तुम्ही वरती एक डाउनलोडचा ॲरो येईल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही डाउनलोड करून घ्या. ओके, डाउनलोड केल्यानंतर इथं रेंज नसल्यामुळे ते लोड नाही होत, त्यात तुम्ही डाउनलोड करा. ओके, डाउनलोड केल्यानंतर तुमच्या फाईल डाउनलोड फोल्डरमध्ये एक फोल्डर येईल बघा, डोहाळे जेवण ओटी भरणीचा, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि जो आपण व्हिडिओमध्ये पासवर्ड टाकला आहे तो पासवर्ड तुम्हाला इथे एंटर करायचा. ओके, दोघांना सिलेक्ट करा, केल्यानंतर एक्स्ट्रॅक्ट फाईल करा. ओके, इथं पासवर्ड टाका, जो आपण व्हिडिओमध्ये एक स्टेप टाकलेला आहे तो पासवर्ड इथे एंटर करायचा. ओके, तर मी पासवर्ड टाकला आहे आणि सिलेक्ट फोल्डर करतो, फोन स्टोरेजमध्ये जाऊन याला एक्स्ट्रॅक्ट करून टाकतो. ओके, तुमच्याकडे पिक्सल लॅब नका, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिक्सल लॅबची लिंक दिली, तिथून जा डाउनलोड करून घ्या. ओके, तर डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला पिक्सल लॅब इथं उघडायचं आहे. उघडल्यानंतर आपल्याला दोन पी एल पी फाईल इथे ॲड करायचे. ओके, तुमच्या आणि भावानं पिक्स पिक्सल लॅब तुम्ही डाउनलोड करून घ्या, तुम्हाला पिक्सल लॅब डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर वरती थ्री डॉटवर क्लिक करा, ओपन पी एल पी फाईलमध्ये गेल्यानंतर बघा इथं काय करायचं, वरती एक डा ॲरो आहे, सॉरी इथं नाही करायचं आहे तुम्हाला, पी एल पीमध्ये गेल्यानंतर परत इथं ॲरोवर जायचं आहे. ओके, असं गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, इथं डोहाळे जेवण ओटी भरण्याचं आहे ना, पहिली पी एल पी फाईल इथे ॲड करायची. ओके, तर असं केल्यानंतर ओके म्हणा. असं केल्यानंतर बघा भावानो, तुम्ही इथं सर्व काही मी रेडी केलेलं आहे, तुम्हाला फक्त इथं नाव टाकायचं, लेअरमध्ये जायचं, लॉक उघडायचं आणि आपलं नाव इथं टायपिंग करायचं. ओके, तर आपण आता दुसरी पी एल पी फाईल इथं ॲड करायची आपल्याला. तर असंच तिथं जायचं आणि इथं परत आपण ती पी एल पी फाईल इथे ॲड करायची आपल्याला. ओके, आता दुसरी पी एल पी फाईल आपल्याला इथे ॲड करायची आहे. तर बघा भावानो, इथं काय करायचं बघा, इथं पण तसं लेअरमध्ये जा, तुमचं नाव टाका. ओके, तर इथं बघा हां, इथं सौ श्री सुनीता सचिन राठोड आहे, तर इथं तुमचं नाव टाका. ओके, इथं नाव टाकल्यानंतर तुम्ही एडिट करा, तुमचं काय असेल ते एडिट करा आणि सेव्ह करायच्या टायमाला तुम्हाला बघा वरती एक ॲरो आहे, सॉरी सेव्ह ॲज इमेज करा. कस्टममध्ये गेल्यानंतर अल्ट्रा सिलेक्ट करा आणि सेव्ह टू गॅलरी म्हणा. तर भावना व्हिडिओ आवडल्यास नक्की नक्की लाईक करा, चॅनल कोणी पहिल्यांदा आला चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आणि छान वाटलं नक्की छान कमेंट करून जा. धन्यवाद मित्रांनो.